नमस्कार मित्रांनो, महिला व बाल विकास विभागामध्ये विविध संवर्गातील जी पदभरती दोनशे छत्तीस पदांसाठी झालेली पदभरती होती, त्या पदभरतीच्या आपल्याला आन्सर की मिळालेल्या आहेत, परंतु अद्याप सदरील पदभरतीचा अंतिम निकाल किंवा निवड यादी प्रसिद्ध करण्यात आलेली नाही. मित्रांनो, आज दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी ही परीक्षा होऊन तब्बल नव्वद दिवस उलटलेले आहेत, म्हणजे तीन महिन्याचा कालावधी उलटलेला आहे, तरीही अद्याप निवड यादी प्रसिद्ध झालेली नाही. तर याच संदर्भात आपण एक आर टी I file केलेली आहे. त्या आर टी I मध्ये सर्व प्रश्नांची विचारणा केलेली आहे. बघूया या आर टी आयला रिप्लाय कधी मिळतो आणि या हा रिप्लाय मिळाल्यानंतर आपल्याला संपूर्ण माहिती डिटेलमध्ये व्हिडिओच्या फॉर्मॅटमध्ये तसेच पी डी एफ फॉर्मॅटमध्ये आपल्या चॅनलवर मिळणार आहे. त्यामुळे AgriKatta यूट्यूब चॅनल आणि टेलिग्राम चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.